कृषी विद्यापीठ म्हणजे पांढरा हत्ती, म्हणजे साधारणपणे फक्त खर्चच जास्त करतो, कुठल्याही प्रकारे त्याचा फायदा नाही, शेतकऱ्यांना त्याचा फायदा नाही, असले भलतेच काहीतरी आरोप राजकारणी वेळोवेळी आपल्याला करताना दिसतात. एवढंच काय, तर जे काही कृषी विद्यापीठ आहेत यांचा जो काही पाठीचा कणा आहे, यांच्या संशोधनाचं जे मुख्य भूमिका निभावतात, असे पी एच डीचे विद्यार्थी फक्त पैशांसाठी त्या ठिकाणी संशोधनामध्ये त्या ठिकाणी आपला रस दाखवतात, असले आरोप त्या ठिकाणी राजकारणी करताना दिसतात. परंतु फक्त शेतकऱ्यांचा पुळका आहे असली भाषणं न करता कृषी शास्त्रज्ञ त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून कृषी विद्यापीठामध्ये नवीन नवीन वाण विकसित करत असतात. आजपर्यंत बघायला गेलं तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे, तर इथे जवळपास दोनशे ऐंशीपेक्षा जास्त व्हरायटीज या विद्यापीठाने रिलीज केलेल्या आहे. मग त्यामध्ये कांद्याच्या फुले स्वामी, फुले समर्थ अशा वेगवेगळ्या नावाजलेल्या व्हरायटीज आपल्याला दिसून येतात. आतापर्यंत अठ्ठावीस तीस वेगवेगळ्या प्रकारचे इम्प्लिमेंट जे आहेत, जी शेतीकामाला रोज लागतात, अशी त्या ठिकाणी विद्यापीठांनी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विकसित करून दिलीत. एवढंच काय, तर हरित क्रांतीच्या वेळेला या देशासाठी काम करणारे हीच ती कृषी विद्यापीठं होती, जे शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना संशोधनातनं मदत करून या देशाची ज्यांनी भूक भागवली. उदाहरण द्यायचं झालं मित्रांनो, तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे ज्येष्ठ मृदुशास्त्रज्ञ आहेत डॉक्टर दुर्गुडे सर, तर यांनी नवीनच विकसित केलेलं फुले मायक्रोग्रेड टू हे जे प्रोडक्ट आहे, तर ते त्या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टर क्षेत्रावरती त्या ठिकाणी त्याची फवारणी केल्या जाते, त्याचं योग्य प्रकारे त्याचा वापर होतो, त्याचा शेतकऱ्यांना दहा ते पंधरा टक्क्यापर्यंत उत्पादनामध्ये जे आहे ते आपल्याला त्याची वाढ दिसून येते. तर मित्रांनो, हे जे फुले मायक्रोग्रेड टू जे आहे, जे मार्केटच्या इतर प्रोडक्ट्सपेक्षा जे इफेक्टिव्ह आहे, चांगलं आहे, दर्जेदार आहे, तर ह्या प्रोडक्टचा साधारणपणे वापर कसा करायचा आज मी तुम्हाला हे सांगणार आहे. तर एफ ई म्हणजे iron, manganese, zinc, copper, boron ही मायक्रोन्यूट्रिएंट्स ज्याची पिकाला त्या ठिकाणी गरज असते, तर ही त्या ठिकाणी आपण ह्या फुले मायक्रोग्रेड टू ह्या प्रोडक्टमधनं आपण या पिकाला देऊ शकतो. मित्रांनो, याचा वापर कसा करायचा आहे, तर तुम्ही जर का ड्रेंचिंग करणार असाल तर साधारणपणे दहा एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये आपल्याला त्याला मिसळायचं आहे आणि जे काही झाडांना आहे ते ड्रेंचिंग करायची आपल्याला गरज पडते. जर मित्रांनो तुम्हाला याची फवारणी घ्यायची असेल तर साधारणपणे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टेज जेव्हा असेल, म्हणजे जेव्हा शाखीय वाढ होत असते पिकाची, तर त्यावेळेला साधारणपणे पाच एम एल प्रति लिटर पंपामध्ये आपण त्याला मिसळायचं आहे आणि त्याची फवारणी घ्यायची आहे. तेच जर का तुम्ही त्या ठिकाणी फळ धारणेच्या अवस्थेच्या वेळेला जर का फवारणी घ्यायची असेल तर दहा एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळायचं आहे आणि याची फवारणी घ्यायची आहे. आजच्या शेतीमध्ये शेणखताचा वापर मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांनी कमी केलेला आहे. त्यासोबतच त्याचा परिणाम असा होत आहे की जमिनी ज्या आहेत तर त्या त्याच्यामध्ये जे की न्यूट्रिएंट्स आहेत तर ते मोठ्या प्रमाणावरती कमी होत चाललेले आहेत.
आणि वाढीव जे की नवीन असलेले जे आपले वाण आहेत ते वाढीव उत्पादन देतात, याचा अर्थ त्या वाणांची भूक पण जास्त आहे आणि ती भूक मिटवण्यासाठी आपल्याला या मायक्रोन्यूट्रिएंट्सचा स्प्रे करणं गरजेचं आहे. त्यामुळे असं हे जे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचं जे दर्जेदार जे उत्पादन आहे, तर याचं जे आहे तुम्ही वापर नक्की करा. मी केलेला आहे, कारण मी त्या विद्यापीठाचा पी एच डीचा विद्यार्थी आहे. मला माझ्या विद्यापीठाच्या कार्यावरती, त्यांच्या संशोधनावरती विश्वास आहे आणि त्याचं जे काही फलित आहे ते तुम्ही माझ्या मागच्या प्लॉटमध्ये बघू शकता. हे आहे शेवगा आणि राजम्याची आंतरपीक व्यवस्था आहे. याच्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर त्याचा वापर केलेला आहे आणि त्याचं उत्पादनामध्ये आम्हाला त्याचा फरक दिसून आलेला आहे. तर तुम्ही पण नक्की वापर करा. धन्यवाद. आणि हो, जायच्या पहिले नक्की फॉलो करा आम्ही भूमिपुत्र चॅनलला.